एक मिनिट थांबा. सर, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आज बैठक आयोजित केली आहे. नेमकं काय मुद्दे असणार आहे? कारण का मेळघाटामध्ये मोठ्या प्रमाणात कुपोषणाची, आरोग्याची समस्या असते, कशा प्रकारे यावर तोडगा करण्यात येईल?
तर सध्या आज जी बैठक आहे जिल्हाधिकारी महोदयासोबत, तो आमच्या गवळी समाजाचा एक विषय आहे. चराईचा विषय असो किंवा आपले घरकुलचे विषय आहे, या संदर्भात ती बैठक आहे आणि त्या बैठकीत आता आज तोडगा निघणार आहे. विशेष करून कारण की गवळी समाजाला जे आतापर्यंत जे घरकुल तो फक्त याच्यामधून आहे, प्रधानमंत्री, विशेष करून त्यांना ओ बी सीमधून अजूनपर्यंत भेटलेलं नाही आणि यशवंतराव चव्हाण घरकुल योजनेमध्ये त्याचं नाव आहे. आता सोमवारी चाललो मी मुंबईला, म्हणजे नेमकं आम आमचं इथं सहाशे ते सातशेच्या ल जवळपास घरकुल आहे. सगळे प्रमा वगैरे सगळे झालेलं आहे, पण ते निधी सोडत नाही आहे. हा एक महत्त्वाचा विषय आहे. त्या विषयासाठी मुंबईला जाणार आहोत. एक आरोग्याच्या संदर्भात तुम्हाला मी फक्त एवढं सांगतो की आता यावर्षी या पंचवार्षिकमध्ये आम्ही एक बावन्न कोटीच्या शंभर बेडेचे दवाखाना आम्ही धारणीमध्ये मंजूर केलेला आहे. सुसर्दामध्ये ग्रामीण रुग्णालय मंजूर केलेलं आहे. टेंभुर्सुंडा पी एस सीमधून ग्रामीण रुग्णालयाचा दर्जा मिळणार आहे. गौरखेडा नवीन पी एस सी घेतलेला आहे. आवागड नवीन पी एस सी घेतलेला आहे. टेंभरू आपले पी टिटांबा नवीन पी एस सी घेतलेला आहे. चाकर्दा नवीन पी एस सी घेतलेला आहे. आणि आवा फक्त सगळे जागा वगैरे सगळे निश्चित झालेलं आहे. फक्त एक आवागडमध्ये फॉरेस्ट फॉरेस्टमध्ये गाव आहे आणि तिथे जागा अजून उपलब्ध झालेली नाही आहे, पण तो एक काम फक्त राहिलेला आहे. बाकी काम आता टेंडरवर सुरू आहे.
आपण जर पाहिलं, मोठ्या प्रमाणात दूषित पाण्यामुळे मलेरियाची असेल, डायरियाची असेल.
आत्तापर्यंत आता आपण अमृत महोत्सव साजरा केलेला आहे पंधरा पंच्याहत्तराव्या वर्षी, आणि पंच्याहत्तराव्या वर्षीसुद्धा आम्ही चाळीस गाव अजूनही रस्त्यापासून वंचित आहे आणि बावीस गाव अजूनही वीजपासून वंचित आहे. मला हे सांगायचं आहे की ठीक आहे, आम्ही पाठपुरावा केलेला आहे. आमचा प्रॉब्लेम फक्त केंद्र सरकारकडे अडकलेला आहे. सी सी जी कमिटी आहे त्या कमिटीकडे आमचे प्रकरण थांबलेलं आहे. म्हणजे इथून आम्ही बच्चूभाऊ मंत्री असताना आम्ही जे काम केलेलं आहे, जे पाठपुरावा केलेला आहे, तो आम्ही Maharashtra शासनाकडून केंद्र शासनापर्यंत आम्ही पोचवलेला आहे. आता बळवंत वानखडे आहे आपले नवीन खासदार, तो थोडा इंटरेस्टेड आहे. मी त्यांना सांगितलं दोन तीन वेळा, आमचे दोन प्रपोजल, एक रस्त्याचे प्रपोजल आहे आणि एक विजेच्या बावीस गावाचं प्रपोजल आहे. ते प्रपोजल तुम्ही लवकर तिथून आम्हाला एन ओ सी द्या, म्हणजे लगेच आम काम सुरू होईल, निधीची प्रॉब्लेम नाही आहे.
केंद्र सरकार लक्ष करत आहे असा काही एक म्हणू शकतो का?
नाही, मेळघाटकडे दुर्लक्ष करत नाही असं नाही. आम्ही आपण पाठपुरावाच केलं नाही तर काय करणार आहे? मला हे सांगा, आपले लेकरा त्यांनी सांगितलं की पप्पा तुम्ही चालले का आता अमरावतीला, मग मला ड्रेस आणा, मला हे आणा, ते आणा, ते वारंवार बोलत असेल तर आपण आणतो ना. आपण म्हटलंच नाही, कोण आणून देणार आहे? हा विषय आहे. म्हणजे राज्य शासनाकडून आम्ही बच्चूभाऊ मंत्री असताना एवढा बैठका घेतला आणि एवढा पाठपुरावा केला, शेवटी आम्हाला आपले सीमाडो ते रायपूर जे रस्ता आहे ते रस्ता जैसे ते त्या परिस्थितीमध्ये आम्हाला काम करावं लागेल.
राज्य शासन.
एन ओ सी भेटले नाही, निधी उपलब्ध आहे, फक्त एन ओ सी भेटला ना तर आम्हाला एक तर तुम्ही सी सी रोड द्या किंवा डांबरीकरण द्या, पण ते तर पाहिजे ना. आता मला हे सांगा, आपण हातरू P S C Hatru P S सीमध्ये जाऊच शकत नाही कोणी, रायपूरचे माणूस जाऊ शकत नाही, रेट्या बोर्डाखेड्याचे माणूस जाऊ शकत, कसं जाणार आहे? सा साधन तर पाहिजे ना, बस सेवा नाही, काही नाही. आता रस्त्याचं काम सुरू आहे. आता ते काम मला हे सांगा, जोपर्यंत आम्ही रस्ता, पाणी, शिक्षण, वीज हे हे हां पूर्ववत होत नाही, मूलभूत सेवा जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत तुम्ही किती काही काही केलं तर तुम्ही कुपोषण कमी करू शकत नाही. कारण कुपोषण कमी करण्यासाठी तुम्हाला क कुठेतरी दवाखान्यात जावं लागेल ना, हे मेन प्रॉब्लेम आहे. म्हणजे मूलभूत सुविधा जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत मेळघाटातील कुपोषण आपण कमी करू शकत नाही.